मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आजपासून लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात. सांगलीत महिलांनी केला साखर पेढे वाटून जल्लोष. महायुती सरकारचे लाभार्थी महिलांनी अभिनंदन केले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आजपासून लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे आज सांगलीत भाजप अनुसूचित जाती मोर्चाकडून पैसे जमा झालेल्या लाभार्थ्यांना साखर पेढे आणि जिलेबी वाटून आनंद व्यक्त केला आहे. SANGLI जिल्ह्यात एकूण 4,59,000 लाभार्थी महिलांपैकी 4,45,000 एवढ्या महिलांच्या खात्यावर आजपासून 2 महिन्याचे 3,000 रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आज या सांगलीच्या मारुती चौकात भाजपा महिला आघाडीकडून महिलांना तसेच लाभार्थ्यांना साखर पेढे वाटप करून युती सरकारचे अभिनंदन करण्यात आले. सरकारने सांगितल्याप्रमाणे आपल्या खात्यावर पैसे जमा झाल्याने महिला वर्गाने आनंद व्यक्त केला. तसेच ही योजना अशी सुरू राहावी यासाठी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar यांना विनंती केली आहे. रक्षाबंधनाच्या अगोदरच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला आहे, त्यामुळे रक्षाबंधनाची ओवाळणी सरकारने दिल्याच्या भावना यावेळी महिलांनी व्यक्त केल्या. यावेळी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
मी अश्विनी ठोंबरे. सरकार जे आपले सरकार जे आपल्याला निवडून देतो आपण भगिनी, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवून जो आपण त्यांना मतदान करतो किंवा त्यांनी आपल्यासाठी जे भगिनीसाठी, सगळ्या भगिनीसाठी जे प्रयत्न केलेत ते त्यांनी यशस्वीरित्या पार पडलेले आहेत आणि त्याचा सगळ्या भगिनींना आनंद आहे. मी अर्ज भरल्याप्रमाणे मला माझ्या खात्यात सकाळी 3000 रुपये मिळाले, त्याचा मला अभिमान आहे आणि हे सरकार असंच पुढं जात राहू दे आणि भगिनींना असंच साथ मिळू दे. रक्षाबंधनच्या आधी मला जी ओवाळणी मिळाली ती मी त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद मानते.
आज भारतीय जनता पार्टीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी सांगलीतील मारुती चौकामध्ये येऊन आज साखर पेढे आणि जिलेबी वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आजचा दिवस हा आनंदाचा दिवस आहे, महिलांसाठी उत्सवाचा दिवस आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकार ज्यांनी महिलांकरिता महिन्याला 1500 रुपये जाहीर केले होते, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. आपल्या समाजातील महिलांना केंद्रबिंदू मानून, त्याचप्रमाणे कुटुंबातील केंद्रबिंदू मानून त्या महिलांच्या करिता तिला एक मदत म्हणून तिच्या आरोग्यदृष्ट्या, तिच्या पालनपोषणाच्या दृष्ट्या या साऱ्याचा विचार करून तिला 1500 रुपयाची मदत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे जाहीर केलेली होती. दिलेला शब्द आज पाळलेला आहे. आमच्या या सांगलीच्या समितीच्या अध्यक्षा, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या शहर जिल्ह्याच्या उपाध्यक्षा सरचिटणीस माजी नगरसेविका उर्मिलाताई बेलवलकर या अध्यक्षा म्हणून काम करतायत. तर आज आपण बघितलं तर जवळपास 4,35,647 अर्ज दाखल झाले होते आणि झालेले अर्ज हे मंजूर झालेले आहेत. त्याच्यामध्ये शासनानं 12 नंतर 14 तारखेच्या 12 नंतर जवळपास 135 कोटी रुपये लोकांच्या खात्यामध्ये वर्ग केले. मला इतकंच सांगायचं आहे की आमचं सरकार हे खरं बोलणारं सरकार आहे, वचन पूर्ती करणारं सरकार आहे, शब्द दिलेला पाळणारा शब्द सरकार आहे. आज म्हणजे राखी पौर्णिमेच्या दिवशी हे पैसे मिळणार होते, परंतु 2 दिवस अगोदरच एवढे पैसे प्रजासत्ताक दिनाच्या आज स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मिळालेले आहेत. त्यामुळे महिलांच्यामध्ये आनंद उत्सव आहे आणि आज तमाम भगिनींच्या वतीनं आपल्या या महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आपले eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, त्याचप्रमाणे अजितदादा पवार या सगळ्यांचं मी मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अभिनंदन करते आणि सगळ्या भगिनींच्या वतीनं मी या युती सरकारचं अभिनंदन करून त्यांच्यातर्फे धन्यवाद मानते.
Bureau report, SBN Marathi, Sangli.